नमस्कार, मी प्रशांत कदम. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत नाट्यमय पण तितक्याच महत्त्वाच्या घटनेची चर्चा करणार आहोत. भारतीय प्रवाशांना घेऊन जाणारं एक विमान फ्रान्सच्या विमानतळावरती अडवलं जातं. मानवी तस्करीच्या आरोपावरून 4 दिवस त्या विमानाची चौकशी होते आणि त्याच्यानंतर हे विमान भारतामध्ये परत पाठवलं जातं. काल मध्यरात्री मुंबईमध्ये हे प्रवासी परत आले. एकूण 303 प्रवासी होते, ज्यापैकी 276 परत आलेले आहेत. इतर 27 जणांचं काय झालं तर त्यापैकी 25 जणांनी फ्रान्समध्ये शरणागतीसाठीचा अर्ज केलेला आहे. 2 जणांची इतर न्यायालयीन चौकशी सुरू आहे. कशासाठी चालले होते हे सगळे लोक आणि ते देखील अशा अवैध पद्धतीनं? तर पोटापाण्याच्या आणि रोजगाराच्या संधी शोधण्यासाठी हा अवैध मार्ग त्यांनी वापरल्याचा प्राथमिक संशय आहे. भारतातल्या स्थलांतराचं एक अत्यंत विदारक चित्र या घटनेतून स्पष्ट होतं. एकीकडे आपण अमृतकाळ किंवा विश्वगुरूसारख्या संकल्पना ऐकत असतो, ते असताना सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं आणि ते देखील जीव धोक्यात घालून भारतीयांना दुसऱ्या देशामध्ये का जावं लागतंय हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. शाहरुखचा डंकी नावाचा पिक्चर नुकताच रिलीज झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशाच इलिगल इमिग्रेशनसाठी जीव धोक्यात घालून लोक कसा प्रवास करतात याची कहाणी दाखवण्यात आलेली आहे. आणि ही जी घटना आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्राथमिक संशय जो आहे तो अशा पद्धतीनं इलिगल ह्युमन ट्रॅफिकिंग किंवा अवैध स्थलांतराचाच निर्माण झालेला आहे. नेमकी काय आहे घटना? तर दुबईवरून निकारगुवाला घेऊन जाणारं हे विमान होतं, चार्टर्ड विमान होतं, ज्याच्यामध्ये 303 प्रवासी होते. आता निकारगुवा का? कारण दक्षिण अमेरिकेतला हा तुलनेनं गरीब देश आहे आणि हा असा देश आहे की ज्या ठिकाणी कागदपत्रांची तपासणी जी आहे ती फारशी होत नाही किंवा एजंट्सना आपलं काम साधण्यासाठी किंवा जे लोक अशी स्वप्न बघतायत अमेरिकेत जाण्याची त्यांना घेऊन जाण्यासाठी अशा देशांचा वापर केला जातो. आणि त्यामुळं दुबईतून निकारगुवा आणि निकारगुवातून नंतर अमेरिकेची जी दक्षिण बॉर्डर आहे मेक्सिकोला लागून असलेली, तिथून या लोकांना अमेरिकेमध्ये पाठवायचं अशा पद्धतीचा एक साधारणपणे प्लॅन असतो. आणि यासाठी एजंट्सला लाखो कोटी रुपये जे आहे ते सुद्धा दिले जातात. मुळामध्ये आत्ताची जी घटना आहे त्याच्यामध्ये हे विमान जेव्हा निघालेलं होतं तेव्हा फ्रान्सच्या वरती विमानतळावरती टेक्निकल स्टॉप ओव्हरसाठी ते थांबलेलं होतं आणि त्याचवेळी फ्रान्सच्या सुरक्षा यंत्रणांना काहीतरी संशय आला की अवैध स्थलांतरितांना घेऊन जाणारं हे विमान आहे आणि त्या दृष्टीनं चौकशी सुरू झाली. 4 दिवस चौकशी झाली. त्या विमानतळाच्या रिसेप्शनवरतीच रिफ्युजी कॅम्पचं स्वरूप आलेलं होतं आणि त्याच्यानंतर यातल्या 276 लोकांना परत पाठवण्यात आलेलं आहे. यातले बहुतांश लोक जे आहेत ते पंजाब, हरियाणा आणि गुजरातमधले आहेत. 303 पैकी 96 लोक जे आहेत ते गुजरातमधले आहेत. त्याच गुजरातमधले ज्या गुजरातच्या विकासाचा मॉडेल जे आहे ते आपण इतकी वर्ष ऐकत आलेलो आहोत.
कशासाठी जातात? तर त्यांना एक वेगळं स्वप्न त्या ठिकाणी दिसतं आणि म्हणून विजाच्या नॉर्ममध्ये आपण बसत नाही, तिथल्या रोजगाराच्या नियमांमध्ये आपण बसत नाही, तरी सुद्धा त्यांना तिथं जायचं असतं. अनेकदा असं असतं की आधी कुणीतरी गेलेलं असतं आणि त्यांचं ऐकून अशा पद्धतीनं अवैध मार्गांनी, रोड मार्गांनी किंवा समुद्री मार्गानं हे जाण्याचे डंकी फ्लाईट्स किंवा डंकी मार्ग जे आहेत ते खूप उपलब्ध आहेत आणि त्या दृष्टीनं अत्यंत जीव धोक्यामध्ये घालून हे लोक तिथं पोहोचत असतात. जीव धोक्यामध्ये घालून मी का म्हणतोय, कारण 2022 मध्ये जेव्हा एक घटना उघडकीस आलेली होती तेव्हा त्याची खूप चर्चा झालेली होती. तेव्हा देखील ते प्रवासी गुजरातीच होते, पटेल कुटुंबीय होतं आणि त्या 4 लोकांचा अमेरिकेमध्ये अशा पद्धतीनं अवैध पद्धतीनं जाताना थंडीनं गारठून मृत्यू झालेला होता, ज्याच्यामध्ये 11 वर्षांची मुलगी होती विहांगी पटेल आणि 3 वर्षांचा धार्मिक पटेल याचा समावेश होता. हे गुजरातमधल्या डिगुंच्या या गावातलं कुटुंब होतं आणि या डिगुंच्या प्रकरणामधला जो शशिकिशन रेड्डी नावाचा एक सूत्रधार मानला जात होता, मास्टर माइंड त्या इल्लीगल ट्रॅफिकिंगमधला, तोच आत्ताच्या सुद्धा घटनेमध्ये समाविष्ट असावा अशा पद्धतीचा एक प्राथमिक संशय जो आहे तो पोलिसांना आहे. त्यामुळे विचार करा की इतक्या मोठ्या संख्येनं, म्हणजे अतिश्रीमंत तर सोडून जात आहेत, ते वैध मार्गाने जात आहेत, काही जण नागरिकत्व सोडतायत भारतीयांचं, पण हे जे सगळे लोक चाललेले आहेत ते अवैध पद्धतीनं, त्या देशाची परवानगी नसताना, व्हिसा उपलब्ध नसताना सुद्धा अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं ते त्या अमेरिकेमध्ये पोहोचतायत. अमेरिकेची जी दक्षिण बॉर्डर आहे तिथं हा इल्लीगल मायग्रंटचा विषय जो आहे तो खूप भयंकर बनलेला आहे आणि केवळ भारतातूनच नव्हे तर इतर देशांमधून सुद्धा अशा पद्धतीने येणाऱ्या स्थलांतरांची संख्या जी आहे ती खूप मोठी आहे आणि त्यामुळं या घटनेतून हे जे प्रश्न निर्माण होतात ते खूप महत्त्वाचे आहेत. आता मी आकडेवारी बघत होतो तर अगदी संसदेमध्ये दिलेली आकडेवारी आहे. भारताचे परराष्ट्र खात्याचे जे राज्यमंत्री आहेत व्ही मुरलीधरन यांनी संसदेच्या पटलावर सांगितलेली आकडेवारी काय सांगते, तर US custom and border प्रोटेक्शनच्या आकडेवारीचा आधार घेत त्यांनी सांगितलंय, दशकभरापूर्वी अमेरिकेमध्ये घुसखोरी करणाऱ्या अशा भारतीयांची संख्या जी आहे ती साधारणपणे 1,500च्या आसपास होती. 2019 पर्यंत सुद्धा ती 10,000च्या खालीच होती, पण 2020 नंतर हे प्रमाण जे आहे ते प्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे 2023 मध्ये जवळपास लाखाच्या आसपास 96,917 लोक अशा पद्धतीनं अवैध पद्धतीनं अमेरिकेत घुसण्याचा प्रयत्न करत होते. ही आकडेवारी आहे, संसदेतली आकडेवारी आहे आणि त्याच्यातला अवैध हा शब्द जो आहे तो लक्षात घ्या, कारण उच्च शिक्षणासाठी किंवा अतिश्रीमंत तिकडे जाऊन राहतायत हे आकडे वेगळे आहेत.
पण अवैध पद्धतीनं, म्हणजे काही ना काही करून तिथं आपल्याला पोहोचायचंय, तिथं जॉब करायचा आहे, यासाठी व्हिसा उपलब्ध नसताना सुद्धा अशा इल्लीगल बॉर्डरचा, इल्लीगल मार्गांचा वापर करून जाणाऱ्या लोकांची ही संख्या आहे. इतक्या मोठ्या संख्येनं भारतीय तिथं पोहोचत आहेत आणि त्या दृष्टीनं हे आकडे जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. अमेरिकेमध्ये हा अवैध घुसखोरांचा किंवा अवैध स्थलांतरांचा प्रश्न जो आहे तो नवीन नाही आहे. म्हणजे केवळ भारतातूनच नव्हे तर अगदी मेक्सिको, होंडुरास यासारख्या देशामधून सुद्धा हे स्थलांतर होत असतं. मेक्सिकोमधून 21 लाख, होंडुरास 6.5 लाख, ग्वांटेमाला 6,37,000, क्युबामधून 4 लाख, व्हेनेझुएलामधून 3,23,000 अशा पद्धतीचे अवैध घुसखोरीचे आकडे जे आहेत ते तिथं देण्यात आलेले आहेत. पण इतक्या मोठ्या संख्येनं भारतीय तिथं जात आहेत आणि ते देखील 2020 नंतर. आता एक अशी पण बातमी आलेली होती की देशातल्या अतिश्रीमंतांनी, म्हणजे जे मोठे उद्योगपती आहेत त्यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं भारताचं नागरिकत्व सोडून विदेशी नागरिकत्व पत्करलेलं आहे. 2023 मधला एका वर्षातला हा आकडा जो आहे तो 6,500 इतका होता. इतक्या लोकांनी, इतक्या मोठ्या उद्योगपतींनी भारताचं नागरिकत्व सोडलेलं होतं. मागच्या वर्षापेक्षा हा आकडा कमी होता. त्याच्या आधी 2022 मध्ये हा आकडा 7,500 इतका होता. त्यामुळं शिक्षणासाठीचं स्थलांतर, अशा पद्धतीनं उद्योगपतींचं स्थलांतर आणि या पाठोपाठ अशा पद्धतीनं अवैध किंवा डंकी मार्गाने जाणाऱ्या या लोकांची ही कहाणी जी आहे ती या घटनेतून समोर आलेली आहे. आणि ट्रॅव्हल एजंटला अगदी 50-50 लाख रुपये देऊन सुद्धा हे लोक तिथे जात आहेत. विशेषतः पंजाब, हरियाणा, गुजरात या 3 राज्यांमधल्या लोकांचा जास्त समावेश आहे. आणि अशा पद्धतीनं स्थलांतर करणारा हा भारत जगातला 5वा मोठा देश आहे. अमेरिकेमध्ये एका तासासाठी कमीत कमी $7 इतके पैसे मिळतात आणि त्यामुळं एका महिन्यामध्ये वेगवेगळी कामं करून सुद्धा लाखो रुपये एखादा माणूस कमवू शकतो आणि त्यामुळं हे स्थलांतराचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. एकीकडे आपल्या देशामध्ये आपण असं म्हणतोय काळ बदलत चाललेला आहे, अगदी अमृतकाळाची उदाहरणं दिली जातात, सोबतच भारत हा महासत्ता बनणार आहे, जणू विश्वगुरू बनतो आहे अशा पद्धतीची चर्चा असताना अमेरिकन ड्रीम जे आहे ते भारतीयांचं कमी का होत नाहीये? आणि अगदी जीव धोक्यामध्ये घालून, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की 303 पैकी तर 11 जे आहेत ते अल्पवयीन होते. गुजरातमधलं जे 2022 मधलं कुटुंब होतं त्याच्यामध्ये 3 आणि 11 वर्षांच्या मुला मुलींचा समावेश होता. इतक्या मोठ्या संख्येनं आणि अशा पद्धतीनं जीव धोक्यात घालून भारतीय विदेशात जाण्यासाठी धडपडतायत.
त्यामुळं हे इलिगल मायग्रेशन जे आहे आणि कायदेशीरदृष्ट्या त्यांची परवानगी नसताना तिथं जाणाऱ्या लोकांची ही संख्या इतक्या मोठ्या संख्येनं वाढत जाणं हे आपल्यासाठी चांगलं नाहीये. आपल्या सगळ्या व्यवस्थेवरती सुद्धा या निमित्तानं काही प्रश्न उपस्थित होतात आणि त्या प्रश्नांची त्यामुळं या घटनेमुळं चर्चा होणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल हे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ आवडला तर तो अधिकाधिक लोकांपर्यंत देखील पोहोचवा. धन्यवाद.